नमस्कार मित्र हो, आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या न्यू- नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राजकारण Analyzer. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की येणाऱ्या विधानसभेत अचलपूर मतदारसंघात bacchu kadu परत आमदार होतील का? तर आपण त्याच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेऊयात मित्र हो. पहिल्यांदा bacchu kadu हे achalpur vidhansabha मतदारसंघात येथून चार सलग चार वेळेस निवडून आलेले आहेत. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे चार सलग चार वेळेस ते तेथील आमदार आहेत. अपंग, दिव्यांग आणि शेतकरी नेते अशी bacchu kadu यांची ओळख आहे मित्र हो. जसं की आपल्याला माहिती आहे, दोन हजार एकोणीसला जेव्हा ब-, महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि उद्धव ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा bacchu kadu यांनी त्यांना पाठिंबा दिला होता आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपद भूषवलं. पण काही दिवसानंतरनं जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शिंदे काही आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले, त्यावेळेस bacchu kadu हे देखील त्यांच्यासोबत गुवाहाटीला गेले आणि जेव्हा शिंदे हे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी bacchu kadu यांना दिव्यांग मंत्रालय हे दिले होते. पण त्यांना असलेली, अ, मंत्रिपदाची, अ, लालसा ही काही लपून राहिलेली नाही मित्रांनो. त्यांनी वारंवार मंत्रिपदाची इच्छा असल्याचे लक्षण हे मीडियामध्ये दाखवले होते, पण त्यांना काही मंत्रिपद भेटलं नाही. शेवटी त्यांनी कंटाळून मला मंत्रिपद महायुती सरकारमध्ये घ्यायचंच नाही असं त्यांनी बोलले. त्यानंतर पण त्यांनी महायुतीविरुद्ध काही स्टेटमेंट केली होती. असं वाटत होतं की ते महायुतीतून बाहेर पडतील, पण ते अजूनही महायुतीमध्येच आहेत. मित्रो, bacchu kadu हे जरांगे यांच्या आंदोलनात सुद्धा सहभागी होते आणि नुकताच त्यांनी संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चा देखील काढला आहे. तर आपण आता पाहूयात की मागच्या चार वेळेस bacchu kadu हे किती मताधिक्याने अचलपूरमधून निवडून आले आणि यावेळेस, अ, जशी की आत्ताच लोकसभा पार पडली की त्यांच्या मतदारसंघातून कोणाला किती लीड भेटली हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर कुठेही जाऊ नका, तर चालू करूयात आपण, ठीक आहे. तर मित्रो, दोन हजार एकोणीसचा जर निकाल आपण पाहिला तर bacchu kadu यांना जवळपास आठ हजार तीनशे शहाण्णव इतक्या मताधिक्याने ते तेथून निवडून आले होते. तिथे आपण जसं का पाहिलं तर तिथे तिरंगी लढत झाली होती मित्रांनो. दोन हजार एकोणीसला तिरंगी लढत झाली होती. त्यात bacchu kadu यांना एक्क्याऐंशी हजार तर काँग्रेसचे बबलू बबलू भाऊ देशमुख यांना बहात्तर हजार आणि शिवसेनेच्या सुनीता फिसके यांना पंधरा हजार इतके मतदान पडले होते.
तसेच दोन हजार चौदा साली bacchu kadu यांचा दहा हजार एकशे सत्तर मतांनी विजय झाला होता मित्रांनो. जसं की आपल्याला माहिती आहे, दोन हजार चौदा साली सर्व पक्ष हे वेगवेगळे लढले होते आणि तिथे त्याचा फायदा नक्कीच बच्चू भाऊंना झाला होता. आता पाहूया दोन हजार नऊचा निकाल. दोन हजार नऊला देखील bacchu kadu यांचा पाच हजार सातशे त्रेचाळीस मतांनी विजय झाला होता मित्रांनो. त्यांनी काँग्रेसच्या वसुधाताई देशमुख यांचा जवळपास पाच हजार सातशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला होता. आणि दोन हजार चार साली हे bacchu kadu पाच हजार तीनशे शहाऐंशी मतांनी निवडून आले होते. हा ह्या दोन हजार चार वेळेस ते फर्स्ट टाइम achalpur येथील आमदार झाले होते मित्रो. आता ह्या मागील चार टर्ममध्ये बरंचसं पाणी पुलावरनं वाहून गेलं आहे. यावेळेस नुकत्याच झालेल्या लोकसभा मतदार मतदानामध्ये बच्चू कडूंनी महायुतीच्या विरोधात आपला उमेदवार उभा केला होता. तर पाहूया मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये bacchu kadu यांना कितीची लीड भेटली होती का ते मागे होते त्यांच्या मतदारसंघातून. जसं की आपल्याला माहिती आहे, अमरावती achalpur मतदारसंघ हा अमरावती लोकसभेमध्ये येतो. तिथे बळवंत वानखेडे यांचा जवळपास एकोणीस हजार मतांनी विजय झाला होता आणि नवनीत कौर राणा या पराभूत झाल्या होत्या. आणि प्रहार जनशक्ती पार्टीचे दिनेश बूब यांना अवघे छप्पन हजार मतं पडले होते मित्रांनो. तर आता आपण पाहूयात की bacchu kadu यांच्या achalpur मतदारसंघात कोणाला किती लीड मिळाला होता. जसं की आपण पाहत आहात मित्रांनो, ब काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांना येथून जवळपास त्र्याऐंशी हजार मतदान पडलं होतं आणि भारतीय जनता पार्टीच्या नवनीत राणा यांना जवळपास शहात्तर हजार मतदान पडलं होतं मित्रांनो. तसेच प्रहार जनशक्ती पार्टीचे दिनेश बूब यांना फक्त सत्तावीस हजार मतदान पडलं होतं मित्र. तर आपल्याला काय वाटतं की यावेळेस झालेल्या लोकसभेमध्ये बच्चू कडूंनी महायुती विरोधात उमेदवार देऊन चूक केली आहे का त्यांनी योग्य निर्णय घेतलाय? येणाऱ्या विधानसभेमध्ये जर ते महायुतीतून बाहेर पडले तर त्यांचं जिंकणं हे थोडं मुश्किल होऊ शकतं मित्र. आपल्याला काय वाटते नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवा. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि जमलं तर सबस्क्राईबसुद्धा करा मित्र चॅनलला. खूप खूप धन्यवाद.